सदस्य अरुण लाड साहेब.
सभापती महोदय, अर्थसंकल्प बोलण्याची संधी दिली त्यामुळे धन्यवाद.
तांबे साहेब, तुमचं नाव पुकारलं, तुम्ही आता आला, तुम्ही आता आले, तुमचं नाव पुकारलं होतं. थांबा आता.
महिलांसाठी या पहिली एक जुलै चोवीसमध्ये लाडकी बहीण ही योजना चालू केली. हे निवडणूक लक्षात ठेवून पुढे दिली आणि दिले सुद्धा, सहा महिने दिले. पण पुढं अर्थसंकल्पात एकतीसशे एकवीसशे रुपये देतो असं सांगितलं होतं, पण एकवीसशेचा कुठं तरतूद नाही आणि उल्लेख नाही. लखपती दिदी लखपती दिदी वंचित महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, त्या स्वावलंबी बनवण्यासाठी लखपती दिदी हा केंद्राचा निर्णय होता, पण त्याची काय उल्लेख नाही आणि त्यासाठी वाटचाली नाही. एस टी प्रवास एस टी प्रवासाला पन्नास टक्के सवलत दिली, ठीक आहे, दिलीच पाहिजे. का आज महिलांना येणं अवघड झालेलं आहे. मागं ज्यावेळी एस टी बंद पडली, एक वर्ष बंद पडली, त्यावेळच्या खेड्यातल्या मुलामुलींचे शिक्षण बंद झालं. का वाडी वस्त्यावर ज्या एस टी होत्या त्या बंद झाल्या, त्यामुळे ती शे बंद झालं. एस टी ही महत्त्वाची आहे आणि आमच्या खेड्याच्या वाडी वस्त्याच्या जास्त महत्त्वाची आहे. महिलांना आश्वासन दिली, स्वयं करणे दहा लाख देतो म्हणून सांगितलं, महिला सुरक्षेसाठी पंचवीस हजार महिला पोलीस दलात घेतो म्हणून सांगितलं, अंगणवाडी व आशा सेविकांना आर्थिक सुधारणासाठी पंधरा हजार वेतन देतो म्हणून सांगितलं, विमा संरक्षण देतो म्हटलं, पण त्याचा कुठेही उल्लेख नाही. ग्रामीण भागात शिक्षणाच्या निमित्त जिल्ह्याच्या ठिकाणी येऊ घातलेल्या महिला मुलींना अत्याधुनिक वसतिगृह देतो म्हणून सांगितलं. बघूया, आम्ही त्याची वाट बघतोय. प्रवास सुरक्षित आरामदायी प्रवासासाठी प्रमुख शहर बस सेवा दे देतो म्हणून सांगितले, त्याची आम्ही वाट बघतोय. पण सर्व शिक्षकांमध्ये मुली मुली महिलांचा छळ थांबवण्यासाठी अजून शासनानं पावले तशी उचललेली नाहीत. महिला निवडणूक सत्ता अपेक्षित नसणारं यश हे मिळालं, हे महिलांना महिलांच्यामुळं दिलं. महिलांना कुठल्याही योजना कोणी काही दिल्या नव्हत्या, पण ह्या शासनानं दिल्या. त्यामुळे महिलांना इतकं मोठेपण वाढला की जवळजवळ खूपशा सगळ्या जवळजवळ महिलांनी महिलांना आपल्याला मतं दिली आणि शासनाला खूप मोठं यश दिलं. पण महिला आत्मनिर्भर संरक्षण दिलं का हे बघण्याची वेळ आलेली आहे. नाही म्हणायला लागले का निवडणूक झाल्यावर सुद्धा अनेक गुन्हे वाढले, महिला अगदी लहान मुलीसुद्धा अत्याचार वाढले, त्यासाठी गव्हर्नमेंटनं काही केलं नाही, शासनानं काही केलं नाही आणि तरतुदी कमी. महिलांना पोलीस बळ देतो म्हणून सांगितलं, तेही दिले नाही. केंद्रीय आता लघु महिलांना दोन कोटी रुपयाचं मध्यम कर्ज देतो सांगितलं, त्याची अजून काय शासनानं गेलेलं नाही आणि लघु त्यात तरतूद पण नाही. शंभर टक्के प्रति शुल्क देतो म्हणून सांगितलं शासनाचं, ते नाही. वीस लाख महिलांना लखपती दिदी बनवतो म्हणून सांगितलं, त्याच्यासाठी अजून वाटचाल नाही. महिला होण्यासाठी मला शॉर्ट टर्म कोर्सेस, आज महिला नुसत्या चोळीपुढे थांबत नाहीत, आपल्या उद्योगाला लागतात, त्यांना उद्योग पाहिजे आणि काय नाही कायम पाहिजे. सध्या प्रमाणात दोन वर्ष प्रत्यक्षात कामातून कौशल्य मिळते का हे बघायला लागेल, की बघत नाही. आपण तात्पुरतं त्यांना शिक्षण देतोय हे नाही उपयोगाचं. त्याला सहा महिने, वर्ष, दीड वर्ष, दोन वर्षाचे ट्रेनिंग दिलं पाहिजे आणि मुख्यतः त्यांना कौशल्याचं आत म्हणजे ट्रेनिंग आणि प्रॅक्टिकल महत्त्वाचं आहे, ती देणं आवश्यक आहे. ते आपण देतोय का नाही म्हणावं लागेल, त्याच्यासाठी कुठेही तरतूद नाही.
आज साठ टक्के ते शेतीवर अवलंबून आहे, शेती कुटुंब अवलंबून आहेत. आमच्या महिला भगिनी खेडोपाडी बघतोय आम्ही की दूध धंदा त्यांच्या हातात होता, पशुपालन हातात होता, कोंबडी पालन त्यांच्या हातात होता आणि शेळी पालनही त्यांच्या हातात होता, पण ते आज ठेवलेत का? दूध धंदा आज मोठ्याच्या ताब्यात गेला आहे. आणि आमच्या महिला महिला भगिनी आमच्या ऊसाची कधी वाट बघत होती, त्यांच्या उत्पन्नाची किंवा पेमेंटची कधी वाट बघत नव्हती, पण दसवड्याच्या दूध बिलाची वाट बघत होत्या का? ते त्यांच्या हातात होतं, त्यांच्या हक्काचं होतं आणि त्यांच्या हक्कात होतं, त्यांच्या कुटुंबासाठी उपयोगाचं होतं. पण ती सुद्धा त्याला आज खीळ घातलेली आहे. आमच्या महिला भगिनी खेडेपाडी अगदी किटल्या घेऊन दूध घालायला आता दिसत होते, मुलं आता दिसेनाच झाले आहे का? ते त्यांच्या हातातून जवळ काढून घेतल्यासारखा धंदा झालेला आहे. तेव्हा हा दूध धंदा त्यांचा महत्त्वाचा आहे, तो त्यांचा त्यांना मिळावा ही अशा अपेक्षा आहे आणि मिळेल असं शासनानं काहीतरी औषध धोरण घेतलं पाहिजे, घ्यावं लागेल अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. कृषी भारत हा कृषीप्रधान देश आहे. आज सुद्धा साठ टक्के जनता शेतीवर अवलंबून आहे, पण आपण शेतीत काय दिलं? आता सगळं बघितलं तुम्ही शेतीला काय दिलं? एकूण सगळं हिशेब काढला तर जवळजवळ साठ पासष्ट टक्के सत्तर टक्के जे उच्चवर्गीय आहेत, मध्यमवर्गीय आहेत आणि नोकर आहेत त्यांच्यासाठी दिलेले आहे. आणि खेड्यात जे आहेत साठ बासष्ट टक्के जनता आहे त्यांच्यासाठी काय केलं? त्यांच्यासाठी तीस टक्के सुद्धा दिले नाही. आज आपण हायवे केले, सात हजार किलोमीटर हायवे केले, पण हायवे होत असताना त्यांची उंची वाढली, खोली झाली, पण आमच्या शेतातून येणारे पाणंद रस्ते होते ते तसेच आहेत. त्या म्हणजे फायदा होण्यापेक्षा त्या तोटा झाला आहे, शेतीचा तोटा झाला आहे, शेतकऱ्याचा तोटा झाला आहे. त्याची बैलगाडी सुद्धा त्यात चढून येत नाही आणि त्याला येणं अशक्य झालेलं आहे आणि अशा अवस्थेत त्यांचं नुकसान झालेलं आहे. आज बघतोय आपण हायवे कोणासाठी दिला आहे? आपण पुण्याहून येताना बघतोय आपण यशवंतराव मुक्त पहिल्यांदा पाटी आहे, इथं पादचारी, सायकल, मोटरसायकल, ट्रॅक्टर, बैलगाडींना बंदी, म्हणजे त्यांच्यासाठी आहे का? ज्यांच्यासाठी नाही, ज्यांनी जमीन दिला त्यांच्यासाठी काहीच नाही तुमच्याकडं, आणि आहे त्यांना त्यांचं अडचण झालं त्यासुद्धा तुम्ही काढू शकला नाही. महिलांना शेतीत दिली पाहिजेत, म्हणजे संधी मिळाली पाहिजे, असे काही उद्योग त्यांना दिले पाहिजे. साठ टक्के कुटुंबासाठी काहीतरी झाले पाहिजे. आज हमी भाव नाही, हमी भाव नाही आपण म्हणतोय, हमी भाव देतो देतो देतो, पण दिला का? कुणी हमी भाव दिलेला नाही. आणि आता इतकी वाईट अवस्था आहे की हमी भावानं यावेळी कोणाचंही कुठलंही उत्पन्न घेतलं नाही. आज शासनाच्या शेतीत मुलं टिकत नाहीत, शेतकरी मुलं टिकत नाही का? त्याला जग दिसतंय, जगात काय चाललंय दिसतंय, माणसांना कशा नोकरी मिळते दिसतंय, आणि आपल्याला काय मिळतंय? त्या पिढ्यान पिढ्या त्याला काय मिळालंय, त्या कुटुंबाला काय मिळालंय त्याला दिसतंय, तो तो शेतीत थांबत नाही. पण शेतीत नाही थांबला तर शेती कोणी बघायची? शेतीत त्यांची मुलं थांबली पाहिजेत आणि त्या थांबण्यासाठी त्याला जे आवश्यक आहे ते द्यावं लागेल. हमी भाव द्यावा लागेल, उत्पादन खर्च आधारित अधिक पन्नास टक्के नफा पकडून तुम्हाला हमी द्यावं द्यावं लागेल, तो देणं अपेक्षित आहे, हे आमची मागणी आहे आणि तो द्यावा. दूध धंदा आज संपत चाललेले आहे, सामान्य माणसाकडून तो त्यांच्या द्यावा. महिला बचत गटाचे हो चांगले मॉल होते, बचत गटांना चांगले चांगले आमचे चांगले मॉल होते आणि त्यांच्या हे होत्या भिशी होत्या, त्या सगळ्या मोडीत पडले. पण शासनाने त्यांना महिलांसाठी जे दिलंय ते खूपसं त्यांना वाटतंय, पण महिलांसाठी त्यांना मॉल व्हावे, महिला उद्योग निघावे, महिलांचे उत्पादन त्यांना संरक्षण मिळावं, त्या त्या बाजारपेठेत मिळवून द्यावे, हे शासनाचं काम आहे. पण या शासनानं कुठेही काही केलेलं नाही. शिक्षण शिक्षण आज बघतोय आपण, शिक्षण हा आपल्या देशातील एकूण शिक्षण दर्जा ही चिंतेची बाब आहे. जागतिक हाताच्या बोटा मोजत्या एवढी एवढीच भारतीय विद्यापीठे म्हणजे नावाजलेली आहेत, बाकीच्यांना काही जमेच नाहीत. कौशल्य विकास अभ्यासक्रम, A I, cloud, computer, data हे सगळं आपण म्हणतोय, पण प्रत्यक्षात आहे का? आज लोकसंख्या वाढली, लोकांच्या मुलं वाढली, पण आपल्या शाळा का संपल्या? त्या शासनानं सात सहा वयोगटातील सक्तीचं आणि मोफत शिक्षण दिलं केलंय, आणि पण सक्तीच्या शाळेत मुलं काय येत नाहीत ही कोण बघायचं? त्यात कुठेही सुविधा नाही, गळक्या शाळा, पडक्या शाळा, टॉयलेट ब्लॉक नाहीत, पुन्हा कुठलीही सुखसोयी नाही, घाण आहे, त्यात म्हणजे साहित्य नाही. अशा मालकांना पालकांना वाटतंय आपल्या मुलाचं त्या एकूण त्याचं काही ना काही त्याला मिळावं, त्या आजच्या जगात त्यांना चांगले शिक्षण मिळावं, पण त्या आपल्या शाळेत मिळेल त्यांना वाटत नाही, त्यामुळे खर्चीकरण त्याचं वाढले. आणि आज शासनानं असं काढलेलं आहे की शाळेत शिक्षक देत नाहीत, वीस पटसंख्येला एक शिक्षक, आणि तो आता ते दोन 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 तुकड्यात एक शिक्षक, आणि आता आणखी एक पाडवा काढलाय, आंदोलन झालं त्यामुळे वीसच्या आतला शिक्षक देतो म्हणतायत, पण तो देत असताना सुद्धा एक शिक्षक म्हणजे कायमचा आणि एक म्हणजे तात्पुरता शिक्षक द्यायचा, म्हणजे रिटायर झाले शिक्षक द्या. रिटायर होताना त्या माणसानं कधी शिकवलं नाही, पंचवीस पंच पंचावन्नच्या पुढं तो दादा होऊन बसलेला आहे, कधी तो शिकू शकला नाही. अशा अवस्थेत त्याला म्हणजे त्या शिकवायला देऊ शकतो का, शिकू शकतोय नाही म्हणावं लागेल. देशाची एकूण प्रगती बघितली तर त्या अभ्यासक्रम, केंद्रीय शिक्षण, अटल अटल लॅब दिली, अटल लॅब दिली, आम्ही सुद्धा एक अटल लॅब काढली आहे, पण तिथे ट्रेनिंगला माणूस नाही, माणूस देतो म्हणून सांगितलं, आज टाका ते माणूस आले, म्हटलं अटल लॅब दिली, तुम्ही पैसे घातले, आम्हाला पैसे घालले, पण त्या लॅबचा काय उपयोग आहे का, कसा उपयोग होईल बघणं शासन काम होतं, पण ते बघितलेलं नाही. अटल लॅब पंचवीस पन्नास हजार देतो म्हणून सांगितले. थांबा, शालेय शिक्षण अडचणी सुटणार कशी, कडी सुटल्या पाहिजेत, त्याशिवाय हे मुलं शाळेत येऊ शकत नाहीत आणि शाळा चांगल्या होऊ शकत नाहीत.
अण्णा नाही नाही नाही, आजचे सदस्य झाल्यावर आहेत ना तीन चार सदस्य बोलणार आहे आता.
आज शेती हा महत्त्वाचा विषय आहे. शेतीत आपण कितपत दिलं, काय दिलं, ही सगळं बघायची वेळ आलेली आहे.
आपण राहिलो, मी राहिलो.
जागतिक शेती टिकते का आपण?
अण्णा दहा मिनिट झाले ना, पाच मिनिटं आणखी
पाच मिनिटं हां टिकू शकत नाही आणि शेतीला जे आवश्यक आहे दिलेच नाही तुम्ही.
घ्या, एका मिनिटात घ्या, एका मिनिटात.
कृषी विभागात नऊ हजार पदे मोकळे आहेत, म्हणजे आम्हाला शिका म्हणजे माणसं नाही, कामाला माणसं नाही, आणि तुम्ही नऊ हजार पदे काम मोकळी ठेवली.
ठिबक अनुदान नाही, ठिबक अनुदान दोन दोन वर्ष दिले, आम्ही लिफ्ट केल्या, आमच्या पैसे लिफ्ट केल्या आणि त्या लिफ्टसाठी तुम्ही पंचवीस टक्के अनुदान देतो म्हणून सात आठ वर्ष अनुदान दिलेलं नाही. म्हणजे लिफ्टसाठी अनुदान देतो म्हणताय, ते अनुदान व्याजातच जात आहे, त्याचा काय उपयोगच होत नाही. त्यामुळे ही वेळच्या वेळी मिळावं. साडेसात एच पीच्या आत वीज मोफत देतो म्हणून सांगितलं, पण आम्ही आमच्या पैशानं नदीकडच्या सगळ्या लिफ्ट उभा केले. जवळ दोनशे तीनशे पाचशे शेतकरी जमा झाले, त्यांची स्वतः बँकेवर कर्ज काढले आणि अशा पद्धतीने उभा केले लिफ्ट. त्याचं वैयक्तिक बघितलं दोन तीन एच पी स्वतः वाटलेले नाही, त्याला कुठलाही लाभ नाही. उलट त्याचे वाढीचं शासनानं घाट घातलेला आहे, ही होता कामा नये.
चला घ्या.
सहकार आज सहकार आपला चालला आहे, देशात पश्चिम महाराष्ट्राचा विकास झाला सहकारमुळे झाला आहे, पण सहकार टिकतो की नाही अशी अवस्था आहे.
सन्माननीय सदस्य सुनील शिंदे साहेब,
आता बघताय तुम्ही साखरेच्या किमती वाढल्या,
चला.
सभापती
अण्णा, आता दहा मिनिट संपले तुमचे.
युनिट आहे ते संपवायचं जास्त चाललेलं आहे, ते थांबले पाहिजे, टिकले पाहिजे. आम्ही आमच्या कष्टानं पाहिजे, शासनाने काय पैसे देते पण टिकलं पाहिजे. एस टी बघतोय, एस टी तुम्ही दोन हजारची एस टी आम्ही घेतो म्हणून सांगितलं, पण आमच्या खेड्यातलं आहे त्या गोष्ट, खेड्या खेड्यातल्या ते बंद पडलेले एस टी आहेत, त्या ढकलून चालू केले चालत नाहीत अशी अवस्था आहे.
चला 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 सुनील शिंदे साहेब, चला घ्या.
त्यामुळे झाडे लावा म्हणतोय आपण, पण मागच्या आठवड्यात आम्ही आलो त्यावेळी त्या पुण्याच्या आजूबाजूला.
आता तुमचं नाव पुकारलं, तुम्ही नाव पुकारलंय मी आता.
अण्णा अण्णा आता पुरे करा. अण्णा अण्णा पुरे करा.